नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्नाटक राज्याचे लोकप्रिय माजी उपमुख्यमंत्री व विधानसभेचे विद्यमान सदस्य आमदार माननीय लक्ष्मण सवदी यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त विजापूर जिल्ह्याच्या तिकोटा, बिज्जरगी, कोट्टलगी परिसरातील गणमान्य नेत्यांकडून फुलांचे गुच्छ देऊन हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. अहोरात्र जनतेसाठी सातत्याने धडपडणाऱ्या माननीय लक्ष्मण सवदी यांच्या प्रयत्नाने दुष्काळी भाग असलेला कोरडवाहू बंजर जमिनीत कृष्णा नदीचे पाणी कॅनलद्वारे फिरल्याने सर्व जमीन परिसरात फिरल्याने त्यांना या काळातले आधुनिक भगीरथ म्हणूनच ओळखले जाते व नंदनवन आणि सुजलाम सुफलाम झाले आहे. सन्माननीय लक्ष्मण सवदी यांच्या या महान कार्यकर्तृत्वाने प्रभावित झालेल्या विजापूर जिल्ह्याच्या तिकोटा तालुक्यातील मौजे बिज्जरगी येथील काँग्रेस पक्षाचे युवा नेते श्रीमान बसवराज लोणी सावकार व सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ पत्रकार श्री मंजुनाथ वालिकार, कोट्टलगी येथील यल्लालिंग सेवा समिती मठाच्या ट्रस्टचे अध्यक्ष श्री सिद्धप्पा शंकरेप्पा लोणी सावकार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे अध्यक्ष श्री रवी हंजी तसेच युवा नेते सुरेश अण्णा तेली यांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करून वाढदिवस दिनाच्या दीर्घायुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. श्रीमान बसवराज लोणी सावकार व श्री मंजुनाथ वालिकार यांनी या प्रसंगी अग्रेसर राहून अभिनंदनाचा वर्षाव केला. TV news मराठीचे संपादक नझीरबाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.